KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Kinwat तालुक्याच्या डोंगरगाव शेतामध्ये धाड टाकून लाखो रुपयाचा गांजा जप्त. तालुक्यातील आदिवासी दुर्गम बहुल भागामध्ये डोंगरगाव व दिग्रस परिसरात नांदेड, किनवट, इस्लापूर संयुक्त पोलिसांनी धाड टाकून लाखो रुपयाचा गांजा जप्त केला आहे. किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या डोंगरगाव दिग्रस परिसरातील शेतीमध्ये गांजाची मोठ्या प्रमाणात लागवड केल्याची गुप्त माहिती नांदेड विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप व जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना मिळाली. सदरील माहितीच्या आधारे त्यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली भोकर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे यांच्या नेतृत्वात सदरील कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या सह किनवट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सहाय्यक दुय्यम पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस उपनिरीक्षक झाडे येवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक अतुल डांगे यांच्यासह police head constable SR Munde, Lakhule, police दंगा नियंत्रण व पथकाचे महिला व पुरुष असलेले जवळपास 42 कर्मचाऱ्यांनी 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 4 ते 5 वाजता तुरीच्या व कापसाच्या शेतात सरळ धाड टाकली. या धाडीत 1 ते 2 ट्रॅक्टर गांजाची झाडे, हजारो रुपयाची झाडे 10 ते 12 मजुराच्या सहाय्याने शेतातून बाहेर काढून जप्त करून कारवाई करण्याची प्रक्रिया चालू केली. या कारवाई दरम्यान महसुली विभागाचे मंडळ अधिकारी शेख दाऊद व तलाठी, वन विभागाचे वनपाल, वनरक्षक, कृषी विभागाचे कृषी सहाय्यक यांच्यासह जवळपास 100 कार्यकर्त्यांचा ताफा होता. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.